हाय स्टुडंट्स, कशा आहात तुम्ही? बघा, आज आपण उदाहरण संग्रह 8 बघणार आहे आणि त्याच्यात आपण बेरीजची उदाहरणं बघणार आहे. तर याच्या आधीच्या संग्रहात बघा, उदाहरण संग्रह 6 मध्ये आपण काय शिकलेलं आहे की ज्या ठिकाणचे म्हणजे ज्या स्थानाची संख्या त्या ठिकाणी लिहिणे गरजेचे असते, नाहीतर आपलं उत्तर काय आहे चुकू शकते. फॉर एक्झाम्पल, दोन अंकी संख्या लिहिली. बघा, आता मी इथे लिहिले 24 आणि त्याच्यानंतर लिहितो मी 4, एखादी मोठी संख्या लिहितो, 4 अंकी लिहितो. ठीक आहे, 2025. तर ह्या दोन्ही संख्येत जर का आपण कम्पॅरिझन केलं तर बघा, सध्या 2025 वर म्हणून लिहिली. आता इथे बघा, हे 4 अंकी संख्या आहे, वरची संख्या 2 अंकी आहे. मग हिचे स्थान नेमके काय आहे? तर बघा, 2 अंकी संख्या आहे, मग हिचे स्थान काय येणार आहे? हे एकक येणार आहे. ठीक आहे, त्याच्या बाजूच्या संख्या जे तिचे स्थान काय येणार आहे? दशक. त्याच्यानंतरची फॉर एक्झाम्पल आता हे 3 अंकी संख्या आहे, मग हिचे स्थान काय येणार आहे? शतक. आणि त्याच्या पुढचे काय येणार आहे? हजार. मग अशाच प्रकारे आपण जे स्थान आहे ते आपण उदाहरण संग्रह 6 मध्ये शिकलेलं आहे. मग हजारच्या नंतर काय येणार आहे? 10,000. त्याच्यानंतर काय येणार आहे? लक्ष. त्याच्यानंतर काय येणार आहे? 10 लक्ष. तर आपण ह्या अशा प्रकारे संख्या शिकलेला आहे, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, बरोबर आहे. मग आता बघा, तिची जे स्थान असते त्याच जागेवरती आपल्याला लिहिणं फार गरजेचं आहे, नाहीतर आपलं उत्तर चुकू शकते. ठीक आहे, गणित सोडून बघायचं का? ओके, ठीक आहे, चला सोडून बघू आपण. 4 अधिक 5 9, 2 अधिक 2 4. आता बघा, इथे काही नाही, जर का तुम्हाला सोडायचं असं एक्झाम्पल समजत नसेल तर तुम्ही इथे 0 ठेवू शकता. ठीक आहे, बघा 0 मध्ये 0 मिळालं तर 0 तर राहणार आहे आणि 0 मध्ये 2 मिळाले तर 2 राहणार आहे. ठीक आहे, तर बघा आपण आज अशाच प्रकारचे गणित सोडवणार आहे. तर चला आपल्या पहिल्या गणिताकडे आपण वळूया. बघा, 1 अधिक 4 5, 1 अधिक 2 3, 3 अधिक 6 9, 2 अधिक 6 8, 4 अधिक 3 7, 5 आपण जसा तसा लिहिला आणि ते पुढे लिहिला 6, म्हणजे आपलं पहिलं जे आलेलं आहे 65,78,935. चला दुसरं गणित बघूया. बघा, 9 अधिक 3 12, 1202, हातचाला 1, 2, 1 2 3 आणि 1 4, 6 आणि 5 11, 1101, हातचाला 1, 1 अधिक 7 8, 8 आणि 4 12, 1202, हातचाला 1, 1 अधिक 1 2 अधिक 0 म्हणजे 2च राहणार इथे. त्याच्यानंतर 3 अधिक 8 म्हणजे झाले 11, 11 आपण जसे तसे लिहिले, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 11,22,142. 6 अधिक 8 14, 1404, हातचाला 1. त्याच्यानंतर 1 अधिक 4 5, 5 आणि 4 9, 7 अधिक 7 14, 1404, हातचाला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 4 अधिक 8 12, 1202, हातचाला 1, 1 अधिक 2 3, 4 7 आणि 1 जसा तसा लिहिला, 17,26,400.
6 अधिक 8 14, 1404 हातचा 1, 1 अधिक 3 4, 4 आणि 5 9, 6 अधिक 0 6 जसा तसा लिहिला, 2 अधिक 9 11, 1100 1 हातचा 1, 1 अधिक 2 1 अधिक 1 2, 2 अधिक 1 3, 3 लिहिला आपण इथे. त्याच्यानंतर 4 अधिक 3 म्हणजे 7 आणि त्याच्यानंतर 2 अधिक 2 म्हणजे 4. त्याचं उत्तर आलेलं आपलं 47,21,614. 4 अधिक 9 13, 13 अधिक 9 म्हणजे झाले आपले 22, 22 2 हातचा 1, 5 अधिक 1 6, 6 आणि 8, 8 आणि 6 1404, हातचा 1, 1 अधिक 6 7, 7 आणि 2 9, 9 आणि 7 म्हणजे झाले 16, 1606 हातचा 1, 1 अधिक 2 3 4 7. त्यानंतर हा 7 जसा तसा लिहिला आपण आणि हा 5 जसा तसा लिहिला. 5,77,642. बघा आता त्यामध्ये जशी मांडणी केली आपण मांडणीनुसारच हे पण गणित सोडूया. 9 अधिक 6 म्हणजे झाले 15, 15 आणि 4 19, 19 9 हातचा आला 1. त्याच्यानंतर 1 अधिक 2 3, 3 आणि 2 5, 5 अधिक 7, 7 5 12, 12 2 हातचा आला 1, 1 थोडासा वरती घेऊया आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर 1 अधिक 7 म्हणजे 8, 8 आणि 2 10, 10 0 हातचा आला 1, 1 अधिक 6 म्हणजे झाला 7, 3 आपण तसे तसे लिहिले, 1 आणि 5, 51,37,029. चला बघा 9 अधिक 4 13, 13 अधिक 9 म्हणजे झाले 22, 22 2 हातचा आला 1, 4 अधिक 1 5, 5 आणि 2 7, 7 अधिक 4 म्हणजे झाले 11, 1101 हातचा आला 1, इथे झाले 6 अधिक 1 7, 7 5 12, 12 अधिक 7 म्हणजे 19, 19 9 हातचा आला 1, 1 अधिक 2 3 आणि इथे 3 जसं तसं आलेलं, 3 अधिक 3 म्हणजे झाले आपले 6, इथे 6 लिहिले आपण. त्यानंतर 0 अधिक 1 म्हणजे इथे 1 जसा तसा लिहिला, 4 अधिक 8 म्हणजे 12, 12 2 हातचा 1 घेतला, 1 अधिक 1 2, 2 आणि 2 झाले 4. ठीक आहे, तर 42,16,912. 8 अधिक 4 म्हणजे 12, 12 2 हातचा आला 1, 1 अधिक 7 म्हणजे 8, 8 आणि 5 13, 13 3 हातचा आला 1, 1 अधिक 6 7 अधिक 6 13 3 हातचा आला 1. त्याच्यानंतर 6 अधिक 7 झाले 13, 13 3 हातचा 1, 1 अधिक 4 5 आणि 3, 5 आणि 4 झाले 9. त्यानंतर 3 अधिक 9 म्हणजे झाले 12, 1202, हातचा 1, 1 आणि 2 3. याचं उत्तर आलेलं आहे 32,93,332. बघा 2 अधिक 7 म्हणजे झाले 9, 9 आणि 7 झाले 16, 1606, हाताला 1, 1 अधिक 2 3, 3 आणि 4 7 आणि 2 9, 9 जसे तसे 0 अधिक 5 म्हणजे 5 लिहिलं आपण इथे. 6 अधिक 4 म्हणजे 10, 10 हाताला 1, 1 अधिक 8 म्हणजे 9 आपण त्याच्यानंतर 3, 3,90,507. 5 अधिक 2 7, 7 मध्ये आपण 9 जोडले झाले 16, 1606, हातचा 1, 1 अधिक 4 5, 5 आणि 3 8, 8 आणि 6 14. ठीक आहे, तर 1404, हातचा 1, 3 अधिक 1 4, 4 अधिक 4 8, 8 आणि 3 11, 1101, हातचा 1, 1 अधिक 2 3, 3 अधिक 5 8, 8 अधिक 4 12, 1202, हातचा 1. त्यामध्ये बघा आपण आता 1 मध्ये 6 मिळवला झाले 7, 7 अधिक 5 झाले 12, 1202, हातचा 1, 1 अधिक 6 झाले 7 आणि 7 जसं तसा लिहिलं. ठीक आहे, 77,22,146. ठीक आहे, तर आपण यशस्वीरित्या जे आहे आपला उदाहरण संग्रह 8 पूर्ण केलेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला Shaurya Coaching Classesला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जो तुमच्या वर्गामध्ये तुमचा मित्र शिकत आहे त्याच्यापर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून तो सोप्या पद्धतीने शिकू शकते. Thank you. भेटू लवकरच आपण उदाहरण संग्रह 9 मध्ये.